काय सांगाल, कसा आहे जनता दरबाराला प्रतिसाद कसा आहे आणि मागील 5 वर्षात डॉक्टर अमोल कोल्हेंनी का जनता दरबार घेतला नाही, काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी जे खासदार अमोल कोल्हे साहेब यांनी मागील 5 वर्षे जनता दरबार का घेतला नाही? कारण या ठिकाणी आमदार भाग्यविधाते म्हणून जे स्वतःला समजून घेतात यांनी सांगितलं होतं सर्व कामही मी करत आहे इथं आणि साहेबांचं जे येणारा निधी, साहेबांनी भरपूर असा निधी दिला आणि त्या निधीचा उपयोग खासदार म्हणून कुठेही त्यांचं नाव आलं नाही आणि त्यांना सांगण्यात आलं की खासदारांनी कामच केले नाही, 5 वर्षे त्यांना फिरूनच दिले नाही. आणि या वेळेला 5 वर्षातून, मी तर म्हणत 35 वर्षातून खासदार साहेबांनी 5-10 वर्षातून पहिल्यांदा हा जनता दरबार घेतला आणि ह्या जनता दरबाराला भव्य असं स्वरूप तयार झालं. सगळ्या समस्या लोकांनी या ठिकाणी मांडल्या. मी भीमाशंकर या ठिकाणचा सरपंच आहे आणि त्या ठिकाणी जे आता भाऊंनी सांगितलं शौचालयाची फार समस्या आहे, साहेबांना मी तसं आता पत्र निवेदन दिलं, पण दुसरं पार्किंगची इथं फॉरेस्ट, रिझर्व्ह फॉरेस्ट असल्यामुळं माननीय पंतप्रधान साहेब यांच्या हस्ते त्यांची सही झाल्याशिवाय तिथं कुठलंही काम होत नाही. त्यामुळं तिथली अटी शिथिल करावी. वन विभागाकडून काही गोष्टी थांबवल्या जातात की आणि त्यांचं चूक नाही त्या अधिकाऱ्यांचे, कारण त्यांना वरून आदेश असतो. छोटे छोटे रोड आहेत, ते रोड पण होऊन देत नाहीत, कारण पार्किंगची पहिली सोय नाही. लाखो भाविक शनिवार रविवार सोडलं कुठल्याही दिवशी जरी पाहिलं तरी त्या ठिकाणी लाखो भाविक येत असतात आणि महिला असतील, पुरुष असतील आणि मग नंतर एखादी घटना उत्तर प्रदेशासारखी व्हायला नको म्हणून आत्ताच प्रशासनाने आणि जे आत्ताचं जे सरकार आहे यांनी याची दखल घेतली पाहिजे. भविष्यात काही कुठली गोष्ट अनुचित प्रकार न घडावे अशी माझी एक मनापासून विनंती आहे. आणि हा खासदार साहेबांनी जो हा जनता दरबार घेतला तो अतिशय उत्कृष्ट आणि सर्वसामान्यांना या ठिकाणी येऊन आपल्या समस्यांना वाव भेटला, वेळ भेटला आणि खरं निष्ठावंत कार्यकर्ते आज साहेबांना भेटले.
खरे निष्ठावंत साहेबांना आज भेटल्या असं देखील भीमाशंकरचे सरपंच आहेत, त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कसा आहे जनता दरबारला प्रतिसाद आणि काय काम घेऊन आलात तुम्ही?
जनता दरबार हा पहिल्यांदा आम्ही कोल्हे साहेब खासदार झाले. मागील पंचवार्षिकमध्ये कोल्हे साहेब कुठे असायचे आम्हाला काही दिशे नसायचे, त्याची कारणे वेगळी होती. इथले भाग्यविद्या
काय कारण होती त्याची, काय कारण होती?
इथली जी यंत्रणे आंबेगाव तालुक्यातली गेले 30-35 वर्ष जे निवडून येतात त्यांच्या दबावाखाली कोल्हे साहेबांना कुठं बाहेर पडून दिलं नाही. आमच्या आदिवासी भाग, पश्चिम भागामध्ये जेव्हा दौरा झाला दोघे मिळून, त्यावेळेस कोल्हे साहेब नंतर ज्यावेळेस पक्षामध्ये फाटाफूट झाली, त्याच्यानंतर कोल्हे साहेबांनी आदिवासी भागाचा दौरा केला आणि प्रत्येक गावामध्ये भेट दिली आणि प्रत्येक गावाच्या व्यथा त्यांनी समजून घेतल्या. आणि आता आम्ही वारंवार आमच्या पश्चिम पट्ट्यातील सगळ्या व्यथा त्यांना नेहमी निवेदनाद्वारे देत आहेत आणि थोड्याच दिवसामध्ये आम्हाला आदिवासीला वेळ देऊन आमच्या व्यथा ते स्वतंत्र समजून येणार आहे आणि संसदेमध्ये आमच्या आदिवासींचा आवाज उठवण्याचं काम कोल्हे साहेब करत आहे. त्यामुळं कोल्हे साहेबांनी जे मागील पंचवार्षिकमध्ये जे करून दाखवलं नाही, ते या पंचवार्षिकमध्ये आता ते मोकळे श्वास घेऊन फिरत आहेत. त्यामुळे त्यांना आता कुठलीही काम करण्याची कुठलीही भीती राहिलेली नाही आणि आदिवासी समाज हा 100% त्याच्या पाठीमागे उभा आहे, याबद्दल काही शंका नाही. अजूनही आमच्या बऱ्याचशा व्यथा आहेत, परंतु हळूहळू आम्ही ते त्यांच्याकडून करून घेणार आहोत, याबद्दल शंका नाही. आणि आदिवासी समाजाचे जे पाण्याचा प्रश्न आहे, जे मगाशी कोंडवळचे सरपंच चिमटे साहेबांनी सांगितलं, भीमाशंकरच्या व्यथा असतील किंवा आम्हाला पाण्याचा प्रश्न तो लवकरच पूर्णत्वाला नेतील, याबद्दल शंका नाही. धन्यवाद.
आज डॉक्टर अमोल कोल्हेंच्या जनता दरबाराला प्रचंड प्रतिसाद येताना दिसतोय आणि अनेक लोक त्यांच्या समस्या घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांच्या व्यथा मांडताना दिसत आहेत.